नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो.
सख्या भावानेच भावावर केला जीवघेणा हल्ला, लोखंडी रॉड डोक्यात मारल्याने भाऊ गंभीर जखमी. पोलादपूर तालुक्यातील तुर्भे खुर्द येथील घटना. पोलादपूर तालुक्यातील तुर्भे खुर्द येथे बावीस फेब्रुवारी रोजी मागील जमिनीच्या भांडणांवरून दोन भावांमध्ये वाद झाले. वादाचे रूपांतर मारामारीमध्ये होऊन एक भाऊ गंभीररित्या जखमी झाले असल्याची घटना घडली आहे. मनोहर शंकर उतेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मनोहर उतेकर यांनी त्यांच्या घराच्या बाजूकडे पडवीत ठेवलेल्या विटा पाहून त्यांचा सखा भाऊ सहदेव शंकर उतेकर यांनी मागील जागा जमिनीच्या भांडणाचा राग मनात धरून मनोहर उतेकर यांना लोखंडी रॉडने जबर मारहाण केली. यामध्ये उतेकर यांना हाताच्या कोपऱ्याला व डोक्याला जबर मार लागल्याने त्यांना उपचाराकरिता रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पोलादपूर पोलीस ठाणे येथे आरोपी सहदेव शंकर उतेकर यांच्याविरुद्ध तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, पाचशे चार या कलमांप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ए डी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जागडे करीत आहेत. Bureau report, Swaraj Darshan news, Poladpur.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.